हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज गणपती बाप्पाचे मोदक बनवूया. गणपती बाप्पाचे उकडीचे मोदक आणि तळणीचे मोदक. मी इथे वेलची पावडर घेतले, आता काजू बदाम घेतलेला आहे पावडर करून. रवा भाजून घ्यायचा, त्याच्यामध्ये तूप, दूध आणि पाणी ॲड करून टाकायचे आहे. त्याचा डो तयार करायचं आहे. खोबरं किसलेलं आहे ह्या वाटीने मी घेतलेलं आहे. ह्याच वाटीने गूळ घ्यायचा आपल्याला आणि परत त्याचं आपल्याला हे करायचं आहे, यूज करायचं आहे. ह्याच्यामध्ये डो तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे डो. त्यानंतर इथं खोबरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत आणि गूळ ॲड केलेले आहे. त्याच्यानंतर इथं आपण मोदक बनवूया त्या डोचे, रव्याच्या पिठाचे. आणि मी ते रवा यूज केलेला नाही, तांदळाचं पीठ. त्यानंतर आपण मोदक बनवले आहे. आता तळणीचे मोदक बनवूया आपण. हे तळणीचे मोदक आहे म्हणजे नॉर्मल गव्हाच्या पिठाचे आणि इथे तळून घेतलेले आहे आपण. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये.